नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल. आज आपण जाणार आहोत पालीला बल्लाळेश्वरच्या मंदिरात आणि आपल्या गा- मित्राच्या गाडीला अभिषेक झाला बघा, सोबत आहेत झाप झूप राज.
काय घालायचं, नजर लागलं.
त्यानंतर आता इथं चाललोय आपण पालीच्या देवळात, पाया पडू, अभिषेक घालू, त्यानंतर मग जाऊ आपल्या गावात, कारण का साखरचा गणपतीचा बाप्पा सुद्धा आपल्या गावात आलेला आहे, आगमन झालेला आहे सकाळी. त्याचा ब्लॉग आज येईल दिवसाभरात. आता सध्या जाऊया पालीला, पालीवर जाऊ गावात. आजचा आपला ब्लॉग तो असणार आहे, ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा. चला मित्रांनो, आपला फोटोज वगैरे दर्शन वगैरे घेऊन झाला आहे. आता जाऊया परत अभिषेक घाला गाडीचा. तर मित्रांनो, आता इथं गाडीचा अभिषेक चालू होईल.
अरे आपण
जसवरचा. गाडीचा अभिषेक करू आणि मग जाऊ इथं थेट घरी. घरी म्हणजे गावात जाऊ, कारण का बाप्पा आहे आपला, साखरचा बाप्पा, साखरचा बाप्पा आहे आपल्या गावात, त्यामुळे इकडे जाऊ आपण. हा बघा राट रोट कचकनाकर खूप.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
मला माहिती आहे. अरे हे गेलेत ना, आम्ही जाम करून झाले बाबा.
खेतू तू पण खेच तुझ्याकडनं, खेच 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 खेच.
मित्रांनो, इथं आपल्या आपल्या गाडीचा अभिषेक चालू आहे आणि हा बघा बांधिलकी दाखवतो तुम्हाला, बांधिलकीचा विषय नाही मित्रांनो. हा बघा, दाखव रे, अरे दाखव दाखव काय बघतो तुम्ही? अरे दाखव ना एक मिनिट, अरे दाखव ना एक मिनिट.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मित्रांनो, श्रीमानची ब्लॉग बघतोय, कारण श्रीमान दादा असा आलता इथे अं, गणपतीच्या पहिल्या दिवशी, तेव्हा आपल्याला यायला जमलं नाही इकडं. हा बघा ब्राईटनेस वाले बरोबर आहे. हा बघा श्रीमंताचे ब्लॉग, श्रीमंताचा गाडीचा अभिषेक झाला इथं बीएम आपल्या बीएमचा. तर तो अभिषेकची व्हिडिओ त्याला माहित नव्हता की आलाय दादा, त्याला बोललो की आलता दादा, मग तो तो तिकडं तो जो आलता त्याचा ब्लॉग बघतोय. हॅशटॅग बांधिलकी ना भाई. तर मित्रांनो आता जाऊया, पाया वगैरे पडलो, दर्शन वगैरे घेतलं देवळात, मस्त अभिषेक पण गाडीचा झालेला आहे. आता आपण थेट जाऊया आपल्या आता गावात.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
इथून थेट निघालो, मग आरती वगैरे आरती वगैरे झाली, आरती वगैरे करून मग घरी रोज जेवायला, जेवून नंतर आपल्या गावात फनी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
बाबू आपलं बाकी ठीक ना? हा, स्वतःची काळजी घेत जा. मला माहिती आहे तूच गिफ्ट घेणार आहेस. चालू करायचं हा नक्की. बसा म्हणजे उठा, उठा म्हणजे बसा, टाळी म्हणजे टाळी, नाव म्हणजे नाव, उडी. तिसरा पण गेलेला आहे. पहिलं तरी घातलेला बराच वेळ झाला. बाबू come on, you can you can go. हो ओके बाबू जाईला. तिसरा. ओ my God, झाला अजून तीन. दोन राऊंड. वा वा, शेवटचा राहिलाय. हे दोघे फक्त बाकी आहेत गेम मध्ये. हा दोघे, मला वाटतं हा जिंकणार, मला वाटतं हा जिंकणार. हा बस बस बाबू, बस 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 बस. सर्वात जास्त जो फेऱ्या मारेल तो जिंकणार आहे. सर्वात जास्त. आहा, झाला झाला. शेवटच्या चार फेऱ्या, शेवटच्या चार, अजून अजून दोन. आहा आहा, हो हो, ओके. या दोघांसाठी जोरदार टाळ्या. हा गेम फक्त तुमच्या सातत्याचा होता. हा गेम होता तुमच्या थांबायचं नाहीये.
इथे फक्त लहान मुलांचा नाहीये तर तरुणींचा, महिलांचा, सर्वांचा. ह्या सामाजिक व्यवस्थाने या मंडळाने विचार केला आहे. ज्वाला ग्रुप भडकल.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
हो
मी रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
चला जेवलात ना? चला खेळूया, चला चला. मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात जा जागे ये चलिए. हा इडली वडा, हा ये डोसा इडली वडा डोसा इडली वडा, हा ये. तू सेफ आहेस पण तू कोणालाही बाद करू शकतेस. आता तुझ्या हातात मी ब्रह्मास्त्र दिलाय, घाल कोणाला घालायचं आहे ते हे तू नको सांगू. हा जा. आता नंतर मागून दोघींची भांडणं झाली, मंडन जबाबदार नाही. ये बाई दे, ताई दे. दहा सेकंद नाही तर तू बाद. दहा, सर्वांनी नऊ, हा सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हिच्यासाठी जोरदार टाळ्या. जिंकणार आहे ते आपल्या पालीतली, त्यामुळे कोणीही आहा जिंकणं लक्षात ठेवा, हारणार हे लक्षात ठेवा की आपण हारलो म्हणून दुसरी व्यक्ती जिंकणार आहे. आपण हारलो म्हणून दुसरी व्यक्ती जिंकणार आहे. सर्वांनी फुगे वरती, फुगे वरती. ओहो, खास तुमच्यासाठी फटाकड्या वाजल्या. ओहो, थांबा थांबा, भाऊ भाऊ का भाऊ, थांबा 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 थांबा. ज्यांचा फुगा फुटला त्यांनी आठ नव्वद फटाकड्या वाजल्या.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, झिरमिर करी मदनाचा वारा, एना सजना एना.
हो हो, थांबा थांबा, भाऊ भाऊ का भाऊ, थांबा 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 थांबा.
थांबा, स्टॉप.
ज्यांचा फुगा फुटला त्यांनी बाजूला व्हा. यांना फुगा द्या. तुमच्यामधल्या दोन महिला राहतील, ओके, दोन राहतील. हा चला, विनंती असेल संदेश भगत. आणि आता ऐका, ज्याच्याकडे बॉटल ज्याच्याकडे बॉटल त्याच्याकडचा डाव्या हाताचा एक गडी सोडून दुसरा गडी बाद, एक गडी सोडून दुसरा गडी बाद.
तुला बोलवलेलं ना आता आतमध्ये आतमध्ये.
आपला ब्लॉग एंड होते लाईक.